आपलं लक्ष ऑलिम्पिक आहे, आपली स्पर्धा जगाशी आहे. कोल्हापूरचा खेळाडू जागतिक पातळीवर जाण्यासाठी क्रीडा विकास होणं गरजेचं आहे. त्यासाठी सर्वांनी एक दिलानं काम केल्यास अशक्यही शक्य होईल, असं पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी सांगितलं. क्रीडा प्रतिष्ठानच्या वतीनं आयोजित केलेल्या पहिल्या वर्धापन दिन आणि शिवछत्रपती पुरस्कार विजेत्यांच्या सत्कार समारंभात ते बोलत होते.
कोल्हापुरातील क्रीडा प्रतिष्ठानच्या स्थापनेला वर्षपूर्ती झाली आहे. या निमित्तानं शुक्रवारी क्रीडा प्रतिष्ठानचा वर्धापन दिन आणि शिवछत्रपती पुरस्कार विजेत्यांच्या सत्कार समारंभाचं आयोजन केलं होतं. प्रारंभी राजर्षी छत्रपती शाहू महाराज आणि मेजर ध्यानचंद यांच्या प्रतिमांचं पालकमंत्री प्रकाश आबिटकर, खासदार dhananjay mahadik, माजी आमदार मालोजीराजे छत्रपती यांच्या हस्ते पूजन करण्यात आलं. बाळ पाटणकर यांनी क्रीडा प्रतिष्ठान स्थापनेचा उद्देश स्पष्ट करून कोल्हापुरात अद्ययावत फुटबॉल निवासी प्रशिक्षण केंद्र, कोचिंग सुविधा, क्रीडा प्रबोधिनीचा विकास आणि शेंडा पार्कातील जागेचा प्रश्न याबाबत शासनाकडून अपेक्षा व्यक्त केल्या. तालुका क्रीडा संकुल, छोटी मैदानं यांच्या देखभाल दुरुस्तीसाठी जिल्हा नियोजनमधून राखीव निधी ठेवावा अशी अपेक्षा मालोजीराजे छत्रपती यांनी व्यक्त केली. राज्याच्या अर्थसंकल्पात क्रीडा खात्यासाठी किमान पाच हजार कोटीचं बजेट असावं, क्रीडा मंत्री स्वतः खेळाडू असावा अशी अपेक्षा आमदार चंद्रदीप नरके यांनी व्यक्त केली. केंद्रातील मोदी सरकारकडून क्रीडा क्षेत्राला प्रचंड निधी मिळतोय. कोल्हापुरात क्रीडा सायन्स लॅब झाली असून खेळाच्या विकासासाठी सर्वांनी एकदिलानं काम करूया असं आवाहन खासदार dhananjay mahadik यांनी केलं. केंद्र सरकारनं आता तीन दिवस नॅशनल स्पोर्ट डे साजरा करण्याचा निर्णय घेतलाय. तसंच क्रीडा विकासासाठी केंद्रीय अर्थसंकल्पात एक लाख कोटींची तरतूद करण्याचा प्रयत्न असेल असं खासदार धैर्यशील माने यांनी सांगितलं. दरम्यान रग्बी खेळातील शिवछत्रपती पुरस्कार विजेता श्रीधर निगडे यानं क्रीडा क्षेत्राच्या विकासासाठी कोल्हापुरातील लोकप्रतिनिधी प्रयत्नशील असल्याबद्दल आभार व्यक्त केले. सीएसआर फंडातून क्रीडा क्षेत्रासाठी भरघोस निधी मिळवू, कोल्हापूरच्या क्रीडा परंपरेला चालना देत खेळाडूंना सर्वतोपरी सहकार्य करण्याची ग्वाही पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी दिली. दरम्यान आनंद माने यांनी ऑलिम्पिक विजेते नेमबाज स्वप्नील कुसाळे यांच्या मानपत्राचं वाचन केलं. तसंच शिवछत्रपती पुरस्कार विजेते खेळाडू आणि त्यांच्या कुटुंबियांचा सन्मान करण्यात आला. यावेळी सतीश घाटगे, दिलीप मोहिते, सुहास पाटील, डॉक्टर विश्वनाथ मगदूम, दिग्विजय मळगे यांच्यासह प्राध्यापक अमर सासणे, शिवतेज खराडे, अमोल अळवेकर, संजय तोरसकर, राजेंद्र रायकर यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.